होळी झाली ना की दुसऱ्या दिवशी असते रंग खेळण्याचं काम. तर राजस्थानमध्ये हा खेळ खूप मोठ्या प्रमाणात खेळला जातो. तसं तर आता आपल्याकडे पण खेळला जातो, पण मला मात्र तो खेळ एवढा उत्साहात खेळता येत नाही, कारण मला अस्थमाचा त्रास असल्यामुळे ना मला त्या कलरची ॲलर्जी आहे. मला तो वास आणि तो कलर नाकातोंडात गेला ना की मला अस्थमाचा जास्त त्रास होतो. त्यामुळे रंगांपासून मी थोडी लांबच असते. तर हे पहा, आता तुम्ही म्हणत असाल आता हे कुठे निघाले हा टेबल घेऊन. तर या टेबलवर मी देवपूजा करायचे, पण फर्निचर झाले त्यामुळे त्या टेबलचं तर काही काम नाही आहे. गावाला काहीतरी कामाला येईल म्हणून गाडी टाकून गावाला घेऊन गेलो. तर गेलो तर आत्या इथे मस्त दळण करत बसल्या होत्या. तोपर्यंत बघा आमच्या आंब्याला किती छान कैऱ्या आल्यात. पण खरं सांगू का, ह्यावेळेस आहे ना आंब्याला कैऱ्या कमीच आल्यात. मागच्या म्हणजे इतर वेळेस आहे ना पाना इतक्याच कैऱ्या अशा भरपूर असतात, झाड पूर्ण असं भरलेलं असतं कैऱ्यांनी. पण आता आहे ना नाही आहेत, कमी आहेत. तर हे बघा फणसाला मात्र छान फणस आलेत आणि भरपूर फणस लागलेत वरती छोटे छोटे, आणि हे खाली 2-3 आहेत ना ते खूप मोठे आहेत. तर इथे आयुष्य चालू होतं गाडी धुवायचं काम. मी आणि आत्या आहे ना इथं बसलो होतो मस्त बाकड्यावरती गप्पा मारत हवेशीर. तर कियाराला ना असं झालं की ह्या मस्त गप्पा मारतायत आणि मला जाळीत कोंडून ठेवलंय, सारखी ओरडत होती. म्हणून मग मी तिला थोडीशी फिरवून आणली आणि फिरून आणल्यानंतर छान शांत बसली होती माझ्यासोबत बाकड्यावरती बघा. त्याच्यानंतर आहे ना आम्ही एवढं शांत बसलेलं पाहून वर्षा रंग घेऊन आली, पण मी तिला सांगितलं मला रंग सहन होत नाही जास्त. मग तिला म्हटलं थोडासाच लाव. मग तिने पण आहे ना अगदी थोडासाच माझ्या गालाला लावला आणि मग तोच कलर घेऊन मी आमच्या आत्याच्या पण तोंडाला थोडासा कलर लावला. मग मी पण चान्स मारून घेतला रंग. तर गावाकडच्या चिमुकल्यांची खरंच खूप छान होळी होती, तुम्ही पाहिलीच असेल. तर इथे ना रंग खेळताना आयुच्या पायाला काहीतरी जखम झाली. आत्याने लगेच पारुशा एरंडाचा चीक आणला, त्याचा हातावर नाही का असं राऊंड राऊंड फिरून मलम तयार केला आणि त्याच्या पायाला लावला. गावठी इलाज म्हणतात याला. तर त्याच्यानंतर संध्याकाळी मस्त इडली सांबरचा बेत होता. या मग इडली सांबर खायला. इडल्या खूप सॉफ्ट झाल्यात आणि खूप छान झाल्यात. तर त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. तर बघा आता ही ऋतुजा, सार्थक, मयूर, आयुष आणि ऋतुजाच्या सासूबाई त्या मात्र माझ्यासारख्याच फक्त बघत होत्या, पण इकडून तिकडून रंग त्यांच्या पण अंगावर पडत होता. तर यांची संध्याकाळी काहीतरी 8:30च्या दरम्यान हा होळीचा रंग खेळण्याचं काम चालू होतं. एकमेकाला पूर्ण भरवलं होतं. बघा खाली कलर पण तुम्हाला खाली दिसत असेल. मला पण बोलवत होत्या, पण मी काही गेले नाही, कारण तुम्हाला मी मगाशी सांगितलं मला रंगांची आवडतं, मला रंग खेळायला, पण मला त्रास होतो रंगांनी, त्याच्यामुळे मी काही त्या भानगडीत पडत नाही. चला मग व्हिडिओ इथे सेंड करते. Bye bye.